श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्ट याला बोल की मग बोलणार असेल लाईव्ह आज. जय गणराया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
त्यांना डोर वाजवतो. तान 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 तान.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पिल्लू लावली
सुख करता घंटी होणार आहे घंटी.
घंटे बाबाकडं.
गणपती बाप्पा मोरया.
मगाशी झालं पण.
जय गणराया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नासी, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाचे. सर्वांगी सुंदर वळसेंदुरासी, कंठे झळके माळ मुक्ताफळासी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभे दोबरा, रुमझुम then पूर्वे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसे मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवरी वंदना, सरसुंड वक्र तोंड फिरविना. दारामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावी निर्वावी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव हे मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. लवलवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठे काळा त्रिनेत्र जाळा. लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोळा भोळा नेणी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा, विद्युचे उदळन शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वन्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन केले, त्यामागे अवतीत साबली, हेतु शूर्पण भाषण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रामण परिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन वाटे सुरगारी, षटकोटीचे जुई वाचे उच्चारी, प्रभु टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी पृथ्वी संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, आली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाताळ तुझे नाही, यारी श्रमले परंतु न मोजवे काही, साई वाद करता पडतो प्रवाही, येतो भक्ताला वे पावती लवलाई. जय देव जय देव. सुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्नवते प्रसन्न होते निर्दाशा, केशापासून सोडी थोडी गोपाशा, अंबे तुझवा
केशापासून सोडी अंबे तुझवा थोर थोर दासा निंदारा पटपंकजलेशा.
पंकजलेशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय.
जय देव जय देव.
युगे आठावीस विटवरी उभा, वाहनी रुक्माई दिसली तुझे शोभा, पुंडरीकाचे ब्रह्मदेवा देहा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
विटवरी वाहनी रखुमाई पुंडरीकाचे वाले चरणी वाहे
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, वल्लभा राईच्या वल्लभा भावे जुलगा.
जय देव जय देव पांडुरंगा रुक्माई वल्लभा
जय तुळशी माळा गळा ठेवणी कटी, कासे पीतांबर कस्तुर लाटी.
देव जय देव. कासे पीतांबर त्रिशूल लाटी
सुरवर भेटी भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय जय पांडुरंगा
देव जय देव जय हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा
राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्र पाळा सुवर्णाची कंगणे वनमाळा गळा राई रुक्माबाई राणी या सकळा.
ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा
हरी पांडुरंगा
रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्ता गणेती व संसंत येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करती दर्शन हे रामते तयोण्या मस्ती.
केशवाचे नामदेव भावेवाचे नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
वाळू आरत्या कुरवंडनीती चंद्रभागेमध्ये सोडून दिंड्या
पटाका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा
वर्णावाचेती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
ओ वाळू आरती नाथा दयाळा सद्गुरु देवा दयाळा.
गुरुमाय मावली गुरुमाय मावली सगळ्या देशा ज्वाळा.
पंचत्वाची
उजळून आरती उजळून आरती.
भावे ओवाळीता ओढे ओवाळीता सद्गुरु झाले विश्रांती. ओ वाळू आरती नाथा दया सद्गुरु देवा दया. गुरुमाय मावली गुरुमाय मावली सगळ्या देशा ज्वळा. गणेश मातो मा आनंद झाला मा उत्सव केला. कृपाळू स्वामीनी दयाळू नाथानी आमचा सांभाळ केला. हो वाळू आरती नाथा दयाळा सद्गुरु देवा दयाळा.
गुरुमाय मावली गुरुमाय मावली सगळ्या देशा ज्वळा.
तेहतीस कोटी देव जय जयकार बोलती
जय जयकार बोलती.
नाथाच्या
दर्शना स्वामीच्या दर्शना जन्म
उदार मागती.
हो वाळू आरती नाथा दया सद्गुरु देवा दया. गुरुमाय मावली गुरुमाय मावली सगळ्या देशा ज्वळा.
घालीन लोटांगण वंदीन चरण तुझे प्रेमे आनंद आनंद तुझे भावे वाळो तमे नमः.
डोळ्यान पाणी
तमेव माता
पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव
तमेव विद्यां तमं तमेव तमेव सर्वं
मम देव देव.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा माझा पडावा.
तुझे कारणी देह माझा उपेक्षू नको गुणवंता अनंता प्रभू नाही का
मागणे
जय जय रघुवीर समर्थ. गुरु
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मोरया रे मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा
तू गाळ कोटी. जय जय
जय रघुवीर समर्थ.
हे
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे आरोग्य दे सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर कल्याण कर रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात राहू दे.
अखंड राहू हे
ईश्वरा सर्वांना चांगली
बुद्धी दे आरोग्य दे
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर कल्याण कर रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव.
आरोग्य दे
सर्वांचं भलं कर कल्याण कर रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
गणपती बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे रे बाप्पा मोरया रे.
मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. बाजूला इथे परत परत दाखव की इकडे. ओम गणपती नमो नमः. ओम गणेशाय नमो नमः.
बघा झाड उपटून काढलं दादानं माझ्या.
शांती. खाली तुळशी ना देवावर ठेव. देवावर ठेव, कापड टाकू नकोस. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. हे आज नैवेद्य गणपती बाप्पाला कुठला आहे? ओम श्री गणेशाय नमो नमः. ओम श्री गणेशाय नमो नमः. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं धियो यो नः प्रचोदयात्. नैवेद्य समर्पयामि. आज गणपती बाप्पांना नैवेद्य आमच्या घरात आहे म्हैसूर पाक. ठेपला. कट.
चपट झालं माझं तयार सकाळी.